गुड मॉर्निंग आपली यूट्यूब फॅमिली. तर आज माझं सगळं काम झालेलं आहे आणि आज मी इथं बसली आहे. तर तुम्हाला दाखवते की आपली रोजची जागा आहे ही. इकडे हे बघू शकता तुम्ही, हे आहे चक्कूचं झाड आणि मी इथं बसले. इकडं आजी पण बसलेली आहे, कारण की आज तिला पण काम नव्हतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज रानातलं ना पावसाच्या वातावरणामुळे तिथं तुम्हाला ब्लॅक कलरचा बघा दिसत असेल तळवट तळवट टाकलाय, कारण की काल झाकून ठेवलं होतं कांदा, पावसाचं थोडंसं वातावरण झालं होतं म्हणून, पण पाऊस काय आला नाही म्हणून परत ते उलगडून ठेवले. <coughs> जेवढ्या लवकर कांदा भरून देईन तेवढं चांगलं आहे. ते कांदा वगैरे भरून झालं ना की ह्या रानात मारायचा रोटारेटर, काकऱ्या वगैरे मारून टाकायच्यात, पूर्ण रान नीट करायचे. आणि ही जी मागाची चिंच दिसते का तुम्हाला, ही चिंच ही चिंच का काढून टाकायची आपल्याला, कारण की ही चिंच ठेवायची नाही, जरा त्रास देते थोडंसं, त्याच्यामुळं चिंचेचा कसा प्रॉब्लेम होतोय म्हणून चिंच काढायची. आजे ही चीज काढून टाकू आपण
नाही काढायची,
का?
काढता येणार नाही नाही नाही.
अगं पप्पाने सांगितलं होतं दवाखान्यात की चीज काढून टाका म्हणून, मग म्हणून ती काढून टाकायची.
असं कर, मी सांगते अशी ऐक.
काय
पप्पाला तुझ्या घेऊन ये, फोन करून बोलव. पप्पा जर मला म्हणला ना बाई हिचीच काढायची, मग काढत.
अशी कशी आडमुठ्यासारखी बोलते तू?
हा, पप्पा मला नाही म्हणला, आता पप्पा माझा आहे.
अगं दोन दोन तीन महाराजांनी पण सांगितलंय की ती काय दारात ठेवू नका म्हणून काढून टाका.
सावली अगं बाळांना तुम्हाला.
अगं त्या सावलीचं पण ती नाही ना सांगितलंय आपल्याला ते महाराजांनी.
नाही नाही, चिचत काही दोष असतो तेव्हा, ती झाड आहे, वृक्ष आहे.
वृक्ष आहे
हम्म. ती शाळेत झाडं मिळालेली असल्यामुळं ती लावली ती.
काय कामाची नाही तरी चीज दारात, सांगितले बऱ्याच जणांनी की काढून टाका म्हणून.
नाही, लोकांचं काय ऐकायचंय, लोकांच्या दारात चिचा आहेत, पाठीमागे आहेत, घरापाशी.
दारात असलेली चांगली नसती म्हणतात.
ती जात एकच आहे, चिंच म्हणजे चिंचच आली.
बघू काढून टाकू काय होईल त्याचा विचार पैसे होत ना आपल्याला.
नको, काढता येणार नाही तुम्हाला.
हा
त्या चिचाची बांधी केली तुम्हाला, त्याच्यापासून धोका आहे काढल्यावर.
काय धोका आहे आता काढलं?
नाही, त्याचं ती बांधण करावं लागेल, तेव्हाच खोड टाकावं लागेल. ती बिल्डिंगवाल्यांना झटका बसणार आहे.
आता एवढा आपला पप्पा गेला आता चिचच काय
आणि ती काढल्याच्या नंतर तुम्हाला घडणार आहे. ते काढताना नाही काय होणार, काढू देणार.
असं असं बॅग घालतात का मला?
बिया नाही, ती खरोखर केलेलं आहे. म्हणून उलट तुम्हाला सांगते. आता मी गेल्यावर काय त्याचा माझा फायदा आहे? समजा तुम्हाला मी सांगते, बिया घालते, पण गेल्यानंतर बिया घालून उपयोग आहे का माझा? तुम्ही सांगा ना की हा तुझा फायदा आहे अगं.
अगं पण बरं,
पप्पाला किती महिने झालं? नववा महिना आहे. दिसतोय पप्पा? तशी मी दिसणार आहे का? तुम्ही काढली ना काढली मला काय फरक पडणार आहे, पण तुम्हाला त्रास होऊ नाही म्हणून सांगून ठेवते. तिथून पुढं तुमचा निर्णय तुम्ही ठरवायचा. खोटं ठरवा नाही तर खरं ठरवा.
अगं पण ना
चिचाचा काही दोष नसतो बाई, हे आपल्या नशिबाचं भोग आहे, ती भोगायचं असतात.
पप्पा पण म्हणत होतं ग काढून.
ही कसं आहे, तुमची होडबुद्धी असल्यामुळं आमका असा मानला तमका तसा मानला, महाराज म्हणलं, गुरु मानला, देव मानला. देवाने झाडं उत्पन्न केलेले आहेत, माणसं उत्पन्न केले आहेत. कशासाठी केल्यात?
अगं ती काढून दुसरी लाव ना, दुसरीकडे लावून इकडं लाव, दुसरीकडे झाड कुठलं तरी.
कुठं लावायची नाही आणि आपलं आयुष्य गेलं तरी ती येऊ शकत नाही.
का
आल्याला वृक्ष जलामलेला माणूस गेल्यावर येतं का? नाही.
दुसरं झाड लावते?
तोडलेलं झाड येतं का? नाही.
अगं दुसरं झाड, नवीन झाड लावते, आंब्याचं वगैरे असं म्हणते.
मी आहे तोपर्यंत तोडू देणार नाही, माझ्या मागं तोडू बी येणार नाही आणि तुम्हाला तोडता येणार नाही. जरी तोडलं तरी तुम्हाला शिक्षा होणार. मी एवढं सांगणार आहे, बाकी काही म्हणायचं नाही, कारण माझी असल्यामुळं. मग दुसऱ्यांना म्हणले असत्या ही टाका तोडून, कारण का त्यांचं आपलं नातं लांबचं आहे.
तुला काय चांगलं सांगितलेलंच का नाही आता काय.
आपली नातवंड सुखी राहाव्यात, आपली सून सुखाने नांदावी. माझा नातू त्याच्या खाली झाडाखाली बापाने आठवण करून ठेवली, चोपड्याला पैसे घालवले
अगं मस्त चोपाळा बांधलाय त्या चिचला, पण पप्पाच म्हणलं होतं.
तुझ्या देईन भंगाराला.
कोण?
त्याच्या आठवणी कुठं कुठं घालवायच्या नसतात.
माझी आई कशाला भंगारवाल्याला देईन?
मग काय करणार आहे तुम्ही
कशाच? चिचच का?
त्या चोपाळ्याचं?
काय घरात बांधीन मी चोपाळा.
घरात बांधतात चोपाळ, ती चोपाळ वेगळं असतात घरातलं बाहेर.
हं? मम्मी कशाला इकल ते चोपाळ्यात भंगारवाल्याला?
असं चोपाळ घरातलं नाही ते.
मग ते झाडालाच बांधायचं म्हणून आहे का?
हा, घरातलं म्हणजे कसं आहे, अंगलला याला बांधू शकतो, तो हलका असतो.
आता तुला चोपाळा
आणि हे कसं आहे, हा बाहेर आला.
चोपाळाच बांधून दाखवणार तुला घरात ती पण. तर तुम्हाला म्हणली ना तू.
तुम्ही आठवणी जर खुडत राहताना तर मग तुम्हाला त्रास होऊ शकेल.
अगं कशा पप्पाच्या आठवणी खोडल.
मग ती फुकट लावलंय का त्या मुकेने, तो काय अवघड होतं?
बरं केलंय का जेवण? केलंय
नाही.
नाही?
जेवण केलं, झाडाखाली बसले, मोठ्या नातीनी ताटली भरून दूध दिलं, चार चपात्या दिल्या आणि बटाट्याची भाजी दिली. जेवले, डबा भरून ठेवला, शिर्डीला खायला आणलं. नातीनी भांडी घासली, धुणं धुतलं, आवारलं. नंतर आली ती झाडाखाली बसायन. मग तिने हा निर्णय विषय काढला की आजी आपली चीज तोडायची. आजीचा नकार आहे, आजी काय तोडायला हा म्हणा नाही.
त्याच्यामुळं
मित्रांनो, आता म्हातारी काही म्हातारी काही चीज तोडून देणार नाहीये मला.
खटकलंय, पण त्यांच्या भल्या करता सांगते, त्यांच्या सुखा करता सांगते.
आणि त्यातले त्यात आजे तू चिचाच बोलली, पण तू मला लय बोलली, तू बाकीचं पण मला लय बोलली.
आणि तू थोरली ना, ते तू ध्यानात ठेवू शकते, करू शकते.
मग मग तुम्हाला असं म्हणणार का तू पप्पाची आठवण पुसून टाकायला लागली म्हणून?
नाही, चीज तोडायची नाही.
मला नको बोलू, मला तो लय राग आलाय आता.
पोरांनी डोक्यावर पाणी घातलंय तिथून आणून डेक्याच्या इथलं. त्यावेळेस पाणी नव्हतं आपल्याला.
आम्ही नाही का जपली?
हा, आता तुम्ही पाणी घातलंय का अजून तिला?
हा, मग ती कशी चालली वरवर?
मी नंतर आलाय आता. पप्पांनी बी चालला. अरे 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 अरे, कोणाचा आला? मोरच काहीतरी आलंय वाटतं. काय तिच्यापासून काय त्रास आहे का तुम्हाला?
कशाचा हे ट्रॅक्टर? काय कसला बारका छोटा ट्रॅक्टर आहे काय माहिती. मित्रांनो, तुम्ही पण कमेंट मध्ये सांगा जर कोणी ओळखत असेल असल्या ट्रॅक्टरला. मी तर पहिल्यांदाच बघितलंय मागचं असं. काय गहू बिहू करतात काय त्याच्यात? नाही, गहू गव्हाचे नाहीये. काय माहिती कशाचं आहे काय. मित्रांनो, आजीसोबत बोलत बसले पण बोलता बोलता चांगलंच भांडण लागलं ना. आता मी म्हातारे तुला अजिबात बोलणार नाहीये. मी नसते तुझ्या तुझ्यासोबत बोलतच नसते. तुम्हाला तू चुकीचं बोललीस तुम्हाला. जाऊ दे, चिच वाचूनच लय भांडणं झाले, मरू दे तिकडे. मी पण व्हिडिओ बंद करते, माझा काय मूड राहिला नाही आता व्हिडिओ करायचा पुढं. Bye bye. काय बघते माझ्याकडे तशी?
येड्या कुठल्या, काहीतरीच करताय उग. लोक माणसाला त्रास झाला तर दवाखाना करतात, आणि तुम्ही ते झाडाला नीट जपायचं टाकलं तर तुम्ही तोडाय निघलाय.
हम्म.
हा उलटा नाही कसला आणला बाबा.
राहू दे, तुम्हाला बोलूच नको.
अरे राम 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 राम, येडी ग येडी.